कोण आहे तुमचं लग्नाचं?
माझा मुलगा आहे.
मुलगा आहे. काय करतो?
तो नोकरी आहे, 42 वर्षाचा आहे, तो घटस्फोटीत आहे.
घटस्फोटीत आहे. हां.
हां, आणि
आणि काय शिकला आहे?
तो BCom झालेला आहे.
BCom झालं आहे.
हां,
1900 किती असेल जन्मतारीख त्याची?
82, 82 ऑक्टोबर 1982.
82च. ऑक्टोबर 1982. ओके. हां.
हं.
आणि काय करतो?
तो इथे मर्क्स इंडिया म्हणून एक इटालियन कंपनीमध्ये कामाला आहे.
कुठे ते?
ते इथे ऐरोली, मुंबईला.
मुंबईला ऐरोली. हां हां हां.
ऐरोलीला आहे.
Okay okay. आणि राहता कुठे?
भांडूप पूर्वेला आम्ही राहतो.
ओके.
हं.
हां. तुमचं राहण्याचं काय आहे का तिथे, म्हणजे जागा वगैरे?
माझा एकच मुलगा आहे.
हां.
आम्ही दोन्ही नवरा बायको आणि मुलगा, एवढंच आमचं फॅमिली आहे इथं.
हो. आणि मुलं नाहीत?
मुलगी आहे, ती लग्न होऊन आपल्या घरी आहे.
हां. Okay okay. हां हां.
असं आहे.
ठीक आहे. आणि
आमचा ब्लॉक आहे, ब्लॉक आहे आमचा हा.
हां, ब्लॉक आहे तुमचं, म्हणजे वैयक्तिक तुमचं आहे.
हो, आमचं वैयक्तिक नवरा बायकोंच्या नावावर आमच्या दोघांच्या आहे तो.
हां.
आणि हा एकच मुलगा आहे.
तुम्ही आता काय काम करता का?
नाही नाही, मी रिटायर्ड आहे.
रिटायर आहात. कशामध्ये होता?
मी रेल्वेमध्ये होतो.
मिलिटरी. अरे वा.
Railway railway railway.
Railway. हां, सॉरी सॉरी. हां, रेल्वेमध्ये होता.
हं, हं.
बरं बरं. ठीक आहे. आणि जात कुठली?
हिंदू भंडारी आहे.
भंडारी. आणि ठीक आहे. आता मुलगी जी पाहिजे तुम्हाला ती कुठल्या कास्टची पाहिजे?
आमच्या ह्याचे असेल अतिउत्तम आहे.
भंडारी. भंडारी. हं, हं.
मराठामध्ये एखादी असेल, कोण घटस्फोटित असेल, ती लग्न करायला तयार असेल, ते सगळं असेल.
मुलाचा घटस्फोट झाला आहे का?
हो, झालेलं आहे. सगळं पेपर्स वगैरे सगळं आहे आमच्याजवळ रेडी एकदम.
घटस्फोट. बरं. आणि मुलं वगैरे?
तिला एक मुलगी होती, ती घेऊन गेली. तिची आम्ही परमनंट व्यवस्था केलेली आहे.
होय ना. हां हां हां. म्हणजे
कम्प्लीट व्यवस्था केलेली आहे. आमची पुढे रिटर्न फिरून येणार नाही आहे.
बरं बरं. हां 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 हां.
असं आहे.
ठीक आहे ठीक आहे. चालेल चालेल. आणि आणि ही मुलगी जी तुम्हाला आता सून पाहिजे ती कुठल्या कुठल्या एरियातली पाहिजे?
बघा कोण असेल ना. हा, शक्यतो आमच्या कोकणातलीच हवी आहे.
कोकण म्हणजे कोकणात कुठे घर आहे तुमचं?
आमचा मालवण आचरा माहिती आहे का?
Okay okay. हां हां हां. आचऱ्याचे तुम्ही.
आचऱ्यापासून एक 10 किलो कुडोपी म्हणून गाव आहे आमचं.
हां हां हां.
त्या गावात आमचं घर वगैरे सगळं, शेतीवाडी वगैरे सगळं आमचं आहे सुद्धा.
बरं बरं बरं. कळलं कळलं.
जाऊन येणं असतं आमचं कंटिन्यू तिथे.
हां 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 हां. ठीक ठीक आहे ठीक आहे.
कंटिन्यू आमचं जाणं.
ठीक आहे, चालेल. मी तुम्हाला आमची फी ₹500 देणं परवडेल ना?
हो ना. मी कसे फक्त मला ना पाठवत आहे, मुलगी वगैरे आले की तुमच्या याच्या अकाउंटला पाठवून दे.
ठीक आहे. हां.
कारण का माहिती आहे, ते मला जमत नाही पाठवायचं.
आणि हां हां.
हम्म.
बरं.
ते म्हणजे याच्यामुळे मग
आणि आणि समजा कोणी जमवलं, समजा तुमचं कोणी बाहेरून कोणी जमवलं तर तुम्ही किती द्याल?
हो, बघू आता काहीतरी ते असेल त्याप्रमाणे आमच्या याच्याप्रमाणे आम्ही देणार काहीतरी.
नाही म्हणजे तरी पण किती, म्हणजे <clears throat> 5,000, 10,000?
5-1 हजार आरामशीर देऊ आम्ही.
बरं. आता हे पैसे केव्हा द्यायचे माहिती आहे? लग्न जेव्हा जुळणार तुमचं ना, हां, तेव्हा द्यायचे आहेत.
हां हां. त्यावेळी.
उगाच कोणाला देऊ नका, कारण सगळीकडे फसवाफसवी चालली आहे.
नाही नाही नाही, मी कोणाला.
मग त्यांना तिथे.
हो, सगळं मला माहिती आहे. म्हणून आता तुमचं मी पाहिलं सगळं सकाळी ऐकलं आणि म्हटलं कॉन्टॅक्ट नाव पाहिलं म्हणून गावडे म्हटलं, अरे आमच्या भागात लोक ते असं आहे.
हां हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आपण वायफळ नको बोलूया.
हां हां.
बरं ठीक आहे. अजून अजून काय सांगायचं आहे का तुम्हाला?
सांगायचं म्हणजे आम्हाला मनमिळाऊ पाहिजे मुलगी व्यवस्थित, सगळी आमच्या घरात कुटुंबात राहणारी व्यवस्थित अशी अशी आम्हाला मुलगी मनमिळाऊ अशी पाहिजे.
हां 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 हां. बरं बरं बरं.
आणि सर्व्हिसला अति असेल तर अति उत्तम आहे सगळं.
बरं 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 बरं.
मुंबईसारख्या ठिकाणी वगैरे व्यवस्थित असेल तर दोघांचाही व्यवस्थित.
हां, 1982मधला आहे मुलगा.
82 ऑक्टोबर 1982.
82 82, ठीक.
सिंह रास आहे.
हां.
सिंह राशीप्रमाणे आद्य नाडी.
सिंह रास म्हणजे तुम्हाला मकर रास नको आहे.
नको नको, मकर रास.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे.
बघा.
हां हां, बरं, हो.
ओके. ओके.
मित्रांनो, यांच्यासाठी जर कोण वधू असेल तुमच्या आजूबाजूला तर त्यांना सुचवा, कारण कसं तुम्हाला बक्षीस जिंकायला चान्स आहे. कारण इथे माझे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामधून तुम्हाला भरपूर कमाईचे चान्स आहेत. भरपूर मी व्हिडिओ टाकत जाणार, त्यामधून तुम्ही कमवू शकता. तुमच्या आजूबाजूला कोण असेल तर त्यांना सुचवू शकता तुम्ही डायरेक्टली, आणि ते काय तुम्हाला जे आम्हाला देणार होते ते तुम्हाला पैसे देतील. आमची काय फार किरकोळ फी आहे, 500 रुपये आम्ही जाहिरात घेतो. कुणाची इतर जाहिरात करायची असेल, कुठल्या व्यवसायाची जाहिरात करायची असेल तर आम्ही करू शकतो. तुमच्या एरियामध्ये जाहिरात करणार म्हणजे तुमच्या आजूबाजूला ती जाहिरात दिसणार आहे, कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं पटापट हे करा, मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बरेच तुम्हाला संपर्क मिळतील त्या लोकांचे, आणि ते तुम्हाला म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.